कविता सादर करण्यासाठी मी श्रेया शंकर लगास हिला मंचावर आमंत्रित करत आहे. मी तिला पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
माझे नाव श्रेया शंकर लगास आहे. मी इयत्ता पाचवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आदरणीय ज्येष्ठ कवी उत्तम गोळगाव कोळगावकर सरांच्या कवितेतील सत्तावीस कविता आहेत. त्यातील मला मन माझं नाचतंय थुई थुई ही कविता सादर मी सादर करीत आहे. मन माझं नाचतंय थुई थुई, अंगणात अंगणात फुलल्या जाई जुई, मन माझं नाचतंय थुई थुई, मन माझं नाचतंय थुई थुई. वारा कसा वारा कसा झुलतोय सुई सुई, वारा कसा झुलतोय सुई सुई, मन माझं नाचतंय थुई थुई, मन माझं नाचतंय थुई थुई. भेटायला आली सखी सई, भेटायला आली सखी सई, मन माझं नाचतंय थुई थुई. कवि कविता कवितातील भरली माझी वही, मन माझं नाचतंय थुई थुई. धन्यवाद.